जालन्यात धारदार शस्त्राने वार करत तरुणाचा निर्घृण खून. खुनाच्या घटनेने जालना शहर पुन्हा हादरले. सदर बाजार पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. जालन्यात धारदार शस्त्राने वार करत एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला आहे. या खुनाच्या घटनेमुळे जालना शहर पुन्हा एकदा हादरले आहे. शहरातील मंगळ बाजार चौकासमोर ही घटना धक्कादायक घटना घडली आहे. शाहेद सगीर शेख असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. काल रात्री सुमारे दोन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. आपसातील भांडणातून एक ते दोन जणांनी शाहेद शेख याच्यावर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात शाहेद गंभीर जखमी झाला होता. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पुढील तपास सुरू केला आहे. आपसातील भांडणातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या प्रकरणातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती असून पुढील चौकशी सुरू आहे. शहरात मध्यरात्री घडलेल्या या खुनाच्या घटनेमुळे जालना शहर पुन्हा एकदा हादरले असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.